चला तर मंडळी, आज आपण बनवूया हॉटेल सारखी चमचमीत अशी पनीरची भाजी. अगदी सोपी रेसिपी आहेत आणि खायला खूपच छान लागते. तर चला पटकन आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. हाय हॅलो नमस्कार, मी आरती आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना मी तुमच्यासोबत एक पनीरची भाजी रेसिपी शेअर करणार आहे. तर बरेच दिवस झाले अभिचं चाललेलं होतं की पनीरची भाजी बनवायची, तर सुट्ट्या असल्यामुळं ना तिची रोजची एक एक फरमाईश असती. तर आता गावाकडं होतं पंधरा दिवस, तर त्यामुळं मग काय गावाकडं असले काय कोण बनवत नाही. तर आता इकडं आल्यापासून त्याचं सारखंच चाललेलं असतं, हे बनव ते बनव. तर चला म्हटलं सोबतच आपण रेसिपी पण शेअर करूया. आणि तो बघू शकता इथं त्याला ना एवढं एक्साईट झाला होता की मी कधी बनवणार आणि तो कधी खाईल म्हणून, कारण की लेकरांचे हट्ट आपल्याला पूर्ण करायलाच लागतात. तर चला पटकन आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर ना इथं मी पाव किलो पनीर घेतलं होतं, सोबत ना त्याचे सगळे मसाले काढून घेतले. इथं बघू शकता इथं पाव किलो पनीर होतं आणि मसाल्याची इथं सगळी तयारी करून घेतली, जसं की कांदा, टोमॅटो, आलं, लसूण आणि कोथिंबीर. बाकी मसाले होते ते तर आपल्याला नंतर घालायचेच होते. तर सगळ्यात अगोदर ना इथं मी पनीर कट करून घेतलं. तर इथं ना मी पाव किलो पनीर घेतलं होतं आणि बघू शकता मी अशा पद्धतीने तुम्हाला हवे तेवढे तुम्ही पीस कट करून घेऊ शकता, बारीक किंवा मीडियम साईजचे. तर इथं मी ना मीडियम साईजचेच इथं पनीर कट करून घेत होते. बघू शकता अशा प अशा पद्धतीने एकदम ना इतकी छान अशी पटपट होणारी हो होऊन जाते रेसिपी, एवढी छान आहेत ना, एकदम आपण झटपटीत अगदी दहा ते पंधरा मिनटामध्ये आपण इथं बनवू शकतो. आणि याला जास्त जास्त काही मसाले पण नाही लागत नाही, आपण जे घरगुती मसाले आहेत ते वापरूनच आपण इथं बनवू शकतो. एकदम सुंदर आणि एकदम टेस्टी लागते खायला, जे जशी हॉटेलमध्ये या बनवल्या जाते ना हॉटेलपेक्षा भारी लागते. तर हे अशा पद्धतीने जर बनवलं ना तर खूपच छान अशी हे लागते. तर नक्कीच एकदा ट्राय करून बघूया. तर नाही तर मग मी सगळं पनीर कट करून घेतलं, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पनीर कट करून घेतलं. आणि लगेच ना कढईमध्ये एक चमचा तेल घातलं, एक ते दोन चमचे तेल घालायचं आहे तुम्हाला हवं तेवढं. त्यानंतर ना कांदा आणि टोमॅटो यामध्ये आपल्याला छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. आपल्याला याची ना पे छान अशी पेस्ट बनवायची आहे, तर त्यामुळं मग आपल्याला याची याला थोडंसं असं भाजून घ्यायचं आहे, नॉर्मल असं भाजायचं आहे, थोडासा नॉर्मल असा कलर चेंज होईपर्यंत. बघू शकता अशा पद्धतीने थोडासा कलर चेंज झालेला आहे. तर आता आपल्याला याला लगेच काढून घ्यायचं आहे एका प्लेटमध्ये. हे थोडंसं भाजून घेतलं ना तर खायला खूपच टेस्टी होती, थोडासा वेळ लागतो पण मग एकदम छान अशी टेस्टी होती. हे काढून घेतल्याच्या नंतर ना आपल्याला आलं लसूण आहेत ना हे पण आपल्याला थोडंसं नॉर्मल असं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून ना त्याचा कच्चापणा जातो. तेल कमी पडलं तर वरून मी पुन्हा थोडंसं अर्धे अर्धा चम्मच तेल घातलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता हे पण एकदम ना थोडंसं नॉर्मल असं कलर बदलूपर्यंत आपल्याला हे पण दोन ते तीन मिनटं छान असं याला भाजून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. आणि हे पण आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे.
छान असं आहे ना आपलं भाजून घेतलं ना तर लगेच आपल्याला याची याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर दोन्ही पण आपण बारीक करून घेऊ घ्यायचं आहे. तर आपल्याला आलं लसूण वेगळी पेस्ट करायची आहेत आणि कांदा टोमॅटोची ही वेगळी पेस्ट करायची आहेत आपल्याला. एकदम बारीक पेस्ट करायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने एकदम पाच दोन ते तीन मिनटामध्ये छान अशी आपली पेस्ट इथे तयार होऊन जाते एकदम छान. आणि हवं तर तुम्ही थोडंसं इथं पाणी पण घालू शकता, तर कारण की ना इथं मी थोडंसं बारीक करायचं होतं तर त्यामुळं मग ग्रेव्हीला मी थोडंसं पाणी कमी पडलं होतं, त्यामुळं मग ना मी इथं थोडंसं पुन्हा अर्धा एक ते दीड चमचा यात मी पाणी घालून घेतलं आणि परत दोन तीन मिनटं मिक्सरला बारीक करून घेतलं. आणि तुम्ही बघू शकता छान अशी इथं आलं लसूणची पेस्ट आणि कांदा टोमॅटोची पेस्ट छान अशी तयार झाली होती. आता त्याच कढईमध्ये परत दोन चमचे तेल घालायचं आहे. तर कढी हवं कढई हवं तर तुम्ही धुवून घ्यायची आहे किंवा दुसरी घ्यायची आहे. तर मी इथं ती कढई स्वच्छ धुवून घेतली पुन्हा, कारण की थोडीशी जळाली होती खाली, गॅस चालूच राहिला होता त्यामुळं. मग नाही तर पुन्हा मी दोन चमचे तेल घातलं, त्यामध्ये जिरं मोहरी घातली. जिरं मोहरी छान तडतडली की लगेच त्यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट घालायची आहे आणि त्याला पण अगदी दोन ते तीन मिनटं छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला त्यातला कच्चापणा सगळा जाऊ जातो. एकदम थोडासा नॉर्मल कलर चेंज होईपर्यंत त्याला परतायचं आहे. आणि त्यानंतर जी कांदा टोमॅटोची पेस्ट होती ती पण आपल्याला यात घालून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता किती छान आपली एकदम बारीक झालेली आहे, तर एकदम पनीरची ग्रेव्ही अशी खूप छान लागते. तर आता पनीरची भाजी बनवण्याच्या खूप साऱ्या पद्धती आहेत, पण आपल्याला जी सोपी वाटते आपण ती करत असतो. आणि आपल्याला आणि अशा पद्धतीने जर केलं ना तर खूपच छान होतं. छान असं याची परतले ना यातलं तेल बाजूला झालं ना यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर सगळ्यात अगोदर इथं ना मी पनीर मसाला घातलेला आहे. पनीर मसाला घातला, त्यानंतर एक चमचा लाल तिखट घातलं, त्यानंतर ना द परत एक चमचा मी दुसरं तिखट एक दुसरं एक तिखट घातलं, जसे जे कांदा मसाला आहे ते घातला आहे. आणि त्याला इथं छान असं मी परतून घेतलं, अगदी दोन ते तीन मिनटं आपल्याला छान पुन्हा परतून घ्यायचं आहे. जे एकदम कमी गॅसवर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, जास्त फुल गॅस ठेवायचा नाही आहे. त्यानंतर ना मी पुन्हा यामध्ये थोडीशी अर्धा चमचा हळद घातलेली आहे. त्या हळद मी अगोदर घातली होती, पण परत थोडीशी अशी हळद घालून घेतली. आणि बघू शकता तुम्ही एकदम तू तेल सुटूपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा त्यात थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आपल्याला, जेणेकरून आपली कोथिंबीर मसाल्यामध्ये छान अशी मिक्स होते. छान असं परतून घेतल्यानंतर ना आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे. आपल्याला हवं तेवढं यामध्ये पाणी घालायचं आहे, कमी जास्त तर जास्त लोकांची बनवत असेल तर जास्त पाणी घालायचं आहे, तुम्हाला जास्त पातळ पाहिजे असेल तर. आणि जर घट्टच पाहिजे असेल ना तर इथं एक ते दीड ग्लास पाणी घालायचं आहे. तर इथं मी ना दीड ग्लास पाणी घातला होता. पुन्हा त्यामध्ये कोथिंबीर घातली आणि छान असे ना त्यामध्ये कोथिंबीर घातली आणि परत मी थोडंसं मीठ घातलं. मीठ अगोदर मी कांदा टोमॅटो भाजायला घातलं तेव्हाच मी मीठ घातलं होतं. त्यानंतर परत मी इथं अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे आणि छान असं मीठ घातलं का त्यानंतर आपण कट केलेलं पनीर होतं ना ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही छान असं इथं मी कट केलेलं होतं ते एवढं सगळं पनीर त्यामध्ये घालून घेतलं आणि हलवून आपल्याला अगदी पाच ते सात मिनटं याला छान उकळी काढून घ्यायची आहे. आता बरेच बरेच लोक याला पनीरला तळून पण घेतात, पण जेव्हा आपण तळून घेतो ना ते खूप असं कडक होऊन जातं आणि खायला आहे ना थोडंसं कडक कडक लागतं. आणि अशा पद्धतीने जर आपण तसंच कच्चं जर त्यामध्ये घातलं ना तर खूपच छान लागतं. आणि तुम्ही बघू शकता किती छान इथं आपली भाजी तयार आहे. पनीरची भाजी एकदम चमचमीत आणि झणझणीत झालेली आहे, एकदम हॉटेलसारखी.
बस हा, मी आले बस.
मग ना लगेच इथं जेवण मी वाढलं, ताट तयार केलं.
तिथे बसलेला पाहिजे.
अभिचं खूप फेवरेट होतं त्यामुळे तो इथं बसलाच होता की कधी मला जेवण देईल म्हणून.
कडे द्या बाजूला जड ढकलं.
मग लगेच त्याला इथं जेवण दिलं आणि तो पण खुश झाला मस्तपैकी. लेकरांच्या कधी आवडीचं असलं ना तर खूप असं आवडीनं खात्या आणि खुश पण होत्या आणि ते खुश बघून आपण पण खुश होतो.
इकडे बघ,
मग त्याला जेवायला दिलं आणि मग तो तो बसला जेवायला आणि मी पण इथं जेवण केलं.
माझ्याकडे बघ.
मग चला, बाकी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. बाय.